Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीनिमित्त सालेकसा येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन. माननीय बमलेश्वरी सेवा समिती, गोंदिया, नेहरू चौक यांच्या वतीने व विश्व हिंदू परिषद सालेकसा व बजरंग दल सालेकसा यांच्या संयुक्त विद्यमाने सालेकसा येथील हनुमान चौक येथे नवरात्रीनिमित्त भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार माननीय संजयजी पुराम, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्र यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र बडोले होते. यावेळी विशेष उपस्थितीमध्ये देवेशजी मिश्रा, समरसता प्रमुख, विश्व हिंदू परिषद, गुणवंत बिसेन, उपाध्यक्ष, माननीय भूषणजी बुराडे, पोलीस निरीक्षक सालेकसा, हनुमंतजी वटी, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, सौ शालिनीताई बडोले, सौ मंजुताई मिश्रा, आदरणीय विनोदजी जैन, धर्मप्रसार प्रमुख, गोंदिया जिल्हा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बद्रीप्रसाद दसरिया, संजूभाऊ उके, सनीजी नशिने, अमितजी मिश्रा, अध्यक्ष, बमलेश्वरी सेवा समिती, अमितजी करियर, संयोजक, निखिलजी दुबे, घनश्यामजी विश्वकर्मा, सनी थापा, अभिमन्यू चत्रे, राहुल मिश्रा, मुन्नाजी कोसरकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. महाप्रसाद वितरण सोहळ्यात निर्दोषजी साखरे, शोभारामजी शहारे, संदीप डेकाटे, अजय डोये, दिलीप तिवारी, विजय बहेकार, बबलू शिवणकर, अश्विन जनबंधू, रमेशजी चुटे, विजय जांभूळकर, अजय साखरे, काशीराम पाथोडे यांच्यासह असंख्य भाविक सहभागी झाले. नवरात्रीच्या काळात पायी जाणाऱ्या भाविक भक्तांना त्रास होऊ नये म्हणून अन्नदान, जलदान व निवास व्यवस्था बमलेश्वरी सेवा समिती गोंदिया यांच्या माध्यमातून अखंड 22 वर्षांपासून अविरत सुरू आहे. या उपक्रमाबद्दल बोलताना आमदार संजयजी पुराम म्हणाले की, माताराणीची कृपा अशा सेवा कार्यात सतत लाभत राहो आणि अमितजी मिश्रा तसेच अमितजी करिअर यांच्या हातून असेच उपक्रम घडत राहोत.